नमस्कार, Geetai Marathi Hub तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत धुळे जिल्ह्यात प्रसिद्ध असलेले अनेर डॅम. धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यामध्ये हिसाळे गावाजवळून सुमारे आठ किलोमीटर अंतरावरती अनेर डॅम वसलेले आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. शिरपूरवरून हिसाळे गावात आल्यानंतर डावी साईडला वळायचं आहे आणि जर तुम्ही चोपडावरनं येत असाल तर उजवी साईडला वळायचं आहे. हिसाळे गावावरून तीन किलोमीटर अंतरावरती गोरक्षनाथ महाराजांचं सुंदर मंदिर आहे. पुढे आल्यानंतर उजवी साईडला तीन किलोमीटर अंतरावरती अनेर डॅम आहे. आता आपण अनेर डॅम जवळ पोचलो आहे. अनेर डॅमवरती मासेमारी हा उद्योग खूप मोठ्या प्रमाणात केला जातो. या ठिकाणी जिवंत मासे विकले जातात. तुम्ही बघू शकता अनेर डॅम हा आपल्याला समोरच दिसतोय. फायनली आपण अनेर डॅमला पोचलो आहे. तुम्ही पाहू शकता अनेर डॅमचं दृश्य किती सुंदर दिसतंय. अनेर डॅम हे सातपुडा पर्वताच्या पायथ्याशी ब्रिटिश काळामध्ये बांधलेले आहे. अनेर डॅमने चौऱ्याऐंशी चौरस किलोमीटर एवढी जागा व्यापलेली आहे. तापीची उपनदी अनेर नदीवरती हे डॅम बांधलेले आहे. निसर्गरम्य वातावरण असलेले या ठिकाणी शैक्षणिक सहल आणि बाहेरून पर्यटक डॅम पाहण्यासाठी येत असतात. तुम्ही बघू शकता अनेर डॅमचे सुंदर दृश्य. इथे प्रचंड प्रमाणावरती मासेमारीचा उद्योग चालतो. बाहेर गावातील लोक मासे विक्रीसाठी इथे मासे घ्यायला येत असतात. अनेर डॅममुळे आजूबाजूच्या गावात मोठ्या प्रमाणात पाणी पुरवठा केला जातो आणि यामुळे या भागामध्ये कृषी उद्योग हा मोठ्या प्रमाणात विकसित झाला आहे. माझा अनेर डॅमचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.